सर्वांना नमस्कार. आपली शाळा हे यूट्यूब चॅनल आपले सहर्ष स्वागत करत आहे. आम्ही आपणासाठी नेहमीच नवनवीन शासन निर्णय आणि शासकीय पत्र घेऊन येत असतो आणि त्यामध्ये सांगितलेल्या महत्त्वाच्या बाबी समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असतो. आज देखील असंच एक महत्त्वपूर्ण पत्र आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत. 2024-25 संच मान्यतेविषयी आहे. तर नक्की आजच्या पत्रामध्ये काय सांगितलेलं आहे ते आपण समजून घेऊया. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पहा, महाराष्ट्र शासन प्राथमिक शिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे यांचं दिनांक 23 ऑगस्ट 2024 रोजीचं हे पत्र आहे. हे पत्र राज्यातील सर्व विभागीय शिक्षण उपसंचालक तसेच शिक्षणाधिकारी प्राथमिक, जिल्हा परिषद सर्व यांच्यासाठी आहे. या पत्राचा विषय आहे संच मान्यता सन 2024-25 बाबत आणि त्याबाबतचा संदर्भ दिलेला आहे शासन पत्र क्रमांक 2024, पत्र क्रमांक आहे 167, दिनांक 12/7/2024 रोजीचं. तर पहा, या पत्रान्वये आपल्याला कळवण्यात येत आहे की शासन निर्णय 15 मार्च 2024 अन्वये संच मान्यतेचे सुधारित निकष विहित करण्यात आलेले आहेत. तसेच शासन निर्णय दिनांक 15/3/2024 अन्वये राज्यातील खाजगी अनुदानित, अंशतः अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळा व अध्यापक विद्यालयातील व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळेतील अतिरिक्त ठरणारे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे समायोजनासंदर्भात निर्देश निर्गमित करण्यात आलेले आहेत. आपल्या सर्वांना माहीत आहे, 15 मार्च 2024 रोजीचा संच मान्यतेविषयीचा सुधारित शासनाने GR काढलेला आहे आणि त्या GRनुसार आपल्याला संच मान्यता 30 सप्टेंबर 2024 पूर्वी आपल्याला काय करायचे आहे, पूर्ण करायचे आहे. आणि त्या संच मान्यतेनुसार जे राज्यातील खाजगी शाळा असतील, प्राथमिक, माध्यमिक असतील, उच्च माध्यमिक शाळा असतील, तसेच अनुदानित शाळा असतील किंवा अध्यापक विद्यालय असतील, तसेच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळा असतील, या ठिकाणी अतिरिक्त ठरणाऱ्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे समायोजन करण्यासंदर्भातचे निर्देश यापूर्वीच आपल्याला निर्गमित करण्यात आलेले आहेत. त्यानुसार 3 सदर शासन निर्णयान्वये दिनांक 30/9/2000 रोजीच्या आधार वैध पट विचारात घेऊन संच मान्यता व समायोजन करण्याची कार्यवाही करण्यासाठी विहित कालमर्यादा निश्चित करण्यात आली आहे. तर यापुढे आपल्याला माहित आहे, जी काही आपल्याला संच मान्यता होणार आहे ते आपल्या शाळेमध्ये ज्या मुलांचे आधार वैध पट असणार आहे, म्हणजे जेवढे काही मुलांचे आधार वैध असणार आहेत त्याच आधारे आपल्याला शाळेची संच मान्यता होणार आहे किंवा आधार वैध असणारा पटच आपला शाळेचा एकंदरीत पट म्हणून पकडला जाणार आहे आणि त्या आधारे संच मान्यता आणि समायोजन देखील होणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर आपल्या शाळेमध्ये जे काही विद्यार्थी असतील त्यांचे आधार वैध करून घेणं गरजेचं आहे, आधार अपडेट करणे गरजेचं आहे. तरी सन 2024-25च्या संच मान्यता विहित कालावधीत करण्यासाठी सरळ प्रणालीतील आवश्यक माहिती दिनांक 30/9/2024 पूर्वी पूर्ण करून घेण्याचे निर्देश सर्व शाळांना देण्यात यावे. पहा, त्यानुसार आपल्याला सन 2024-25मध्ये संच मान्यता पूर्ण करायची आहे, ती देखील 30 सप्टेंबर 2024 पूर्वी. आणि त्यासाठी आपल्याला सरळ प्रणालीतील ज्या काही आवश्यक माहिती आहे ती आपल्याला 30 सप्टेंबरच्या अगोदर पूर्ण करायची आहे. त्यामध्ये पहा, सरल प्रणालीतील विद्यार्थी प्रमोशन असेल, शाळा प्रोफाईलची माहिती, कार्यरत पदाची माहिती, सरल प्रणालीतील विद्यार्थी स्थलांतराची माहिती, विद्यार्थ्यांची आधार वैधता व इतर आवश्यक कार्यवाही विहित कालावधीत पूर्ण करण्यात यावी. यामध्ये विलंब झाल्यास संबंधित जबाबदार राहतील याची नोंद घेण्यात यावी. तर त्या पत्रानुसार आपल्याला दिनांक 30 सप्टेंबर 2024च्या पूर्वी आपल्याला आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांचे सरल प्रणालीवर जाऊन विद्यार्थी प्रमोशन असेल, शाळाची प्रोफाईल असेल किंवा कार्यरत पदांची माहिती असेल, तसेच सरळ प्रणालीतील विद्यार्थ्यांचे स्थलांतराची माहिती देखील, त्याचबरोबर विद्यार्थ्यांचे आधार वैधता व इतर आवश्यक माहिती आपल्याला पूर्ण करून घ्यायची आहे. आणि त्याला जर विलंब झाला तर सर्वस्वी शाळा प्रमुख किंवा ती शाळा जबाबदार राहणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याला आजच्या पत्रामध्ये संचमान्यता 2024-25 बाबत एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. तर आपण आपल्या शाळेची संचमान्यता पूर्ण करण्यासाठी लवकरच सरल प्रणालीवर सर्व माहिती अपडेट करावी. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह आणि नवीन अपडेटसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.